Bhimshakti news 1, जनतेचा बुलंद आवाज. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या भीमशक्ती न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व तसेच लाईक व शेअर करा. जालन्यात स्थानिक गुन्हे शाखेची सर्वात मोठी कारवाई. गावठी पिस्तुलासह 5 जिवंत काडतुसांसह 3 लाखाचा मुद्देमाल जप्त. आरोपी विरुद्ध कदीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यात स्थानिक गुन्हे शाखेची सर्वात मोठी कारवाई. जालन्यात गावठी कट्ट्यासह 5 जिवंत काडतुसे तसेच 3 लाखाचा मुद्देमाल जप्त. जालना शहरातील रावनगर येथील एका इसमाच्या ताब्यातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी एक गावठी पिस्तुलासह 5 जिवंत काडतुसे व एक कार असा एकूण 3 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई मंगळवार रोजी पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ व स्थानिक गुन्हे शाखेचे पथक यांनी केले असून आरोपित अनिल गोरक्षनाथ जाधव विरुद्ध कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालना प्रतिनिधी दीपक चौतमाल, BhimShakti News 1.